आज मी इथे ओल्या नारळाची बर्फी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आणि एकदम मऊसूद अशी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे बघा, एकदम मऊसूद अशी बर्फी बनवून तयार आहे. चला रेसिपीकडे वळूयात. नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज इथे बनवणार आहे ओल्या नारळाची बर्फी. त्यासाठी मी इथे दोन ओले नारळ फोडून त्याच्या पाठीमागचे साल काढून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. एक वाटी घट्टसर असं दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर, इथे थोडेसे बदामाचे काप आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. चला आता या नारळाचे असे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत. आता इथे मी या सर्व नारळाचे पातळ असे काप करून घेते. इथे आता सर्व नारळाचे पातळ काप असे कट करून घेतलेले आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. याचा बारीक भुगा करून घ्यायचा आहे. आता इथे मी ओलं नारळ मिक्सरला वाटून घेतलेला आहे. इथे बघा, खोबऱ्यासारखा बारीक असा बुगदा करून घेतलेला आहे मी इथे ओल्या नारळाचा. आता वडी बनवण्यासाठी सुरुवात करते. आता इथे मी गॅसवरती एक जाडसर बुडाची अशी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता घालते हे दोन चमचे तूप. तूप थोडंसं गरम झालं की आपण हे काढून घेतलेला ओल्या ना ओल्या नारळाचा बुगदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे आता हा मंद आचेवरती याच्यातला ओलेपणा दूर होईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. एकसारखं याला मिक्स करत राहायचं आहे. मी इथे घरी घरी जी कढई आहे तीच वापरलेली आहे. तुमच्याकडं पसरट कढई असेल तर ती तरी ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. असे याला हलवत हलवत मंद आचेवरती याचा कच्चेपणा जळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आता हे खोबरं पाच सात मिनिटावरती एकदम असं ओलेपणा जळून जाईपर्यंत, कोरडं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये ॲड करणार आहे हे एक वाटी घेतलेलं दूध आणि मस्त असं फिरवत फिरवत मिक्स करून घेणार आहे. आता या दुधामध्ये थोड्या वेळाला असंच परतवून घेणार.
आता याला दूध टाकून थोडा वेळ असं परतवून घेतलेलं आहे. मिक्स करत करत असं हलवत हलवत परतवून घेतले. आता यामध्ये मी ही एक वाटी साखर ॲड करून घेणार आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कमी देखील टाकू शकता. आता मस्त असं मिक्स करून घेते. आता याला हलवत हलवतच साखर विगरेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे याच्यामध्ये आता साखरेला पाणी सुटत आहे, साखर पातळ व्हायला लागली. आता असं हलवत हलवत एकदम घट्टसर होईपर्यंत याला हलवून घ्यायचं आहे. सुद्धा एकदम नरम सूत अशी बनते. असं एकदम कमी गॅसवरती हलवून घ्यायचं आहे. जास्त मोठा जर गॅस केला तर इथं वडी एकदम कडक अशी बनेल. आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत अशी वडी बनवून तयार करायची आहे, त्यासाठी एकदम कमी गॅसवरती असं याला हलवत राहायचं. हलवत हलवतच एकदम घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे याचा. हे इथे आता एक गोळा होईपर्यंत सेट झालेला आहे. इथे बघा आता मस्त असा गोळा बनवून तयार होत आहे. आता याला सेट करण्यासाठी एका ट्रेमध्ये काढून घेते आणि त्या ट्रेला इथे आता मी एक ट्रे घेतलेला आहे. या ट्रेला थोडंसं तूप पसरवून घेते. इथे मी हातानं मस्त असं तूप पसरवून घेणार आहे. या ट्रेला तूप लावून घेणार आहे, जेणेकरून वडी आपली बुडाला चिकटवून बसणार नाही. हे मस्त असं तूप लावून घेतले. आता यामध्ये हे बॅटर टाकून घेते. आता हे सारण आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता हे सारण असं एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. इथे बघा, आता मी इथे हे असं ट्रेमध्ये थापून घेतलेलं आहे. आता वडी बनण्यासाठी मी इथे याला एक घंटा किंवा अर्धा पाऊण तास असंच ठेवून देणार आहे. एकदम थंड झालं की ही वडी एकदम परफेक्ट अशी बनून तयार होते. चला आता याला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. याला थंड होण्यासाठी रूम टेम्परेचर टेम्परेचरवरतीच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे अजिबात ठेवायचं नाहीये. इथे मी वडी बनवण्यासाठी सेट केलेलं बॅटर एक तास असं मी रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलेलं आहे. आता इथे हे असं घट्टसर बनलेलं आहे. आता याला कट करण्यासाठी इथे मी एक फिरकीचा चमचा घेतलेला आहे आणि त्याला अशा वड्या पाडून घेते. इथे चाकू वापरला तरी चालतो. इथे बघा, या फिरकीच्या चमच्याने मी इथं वड्या पाडून घेते. आता दुसऱ्या साईडकडून वड्या पाडून घेऊयात. या वड्या एकदम परफेक्ट आणि खायला एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा बनतात. तर याच्यावरती या वड्यांवरती असं एक एक ड्रायफ्रूट लावून घेते. इथे मी बदामाचे काप लावून घेणार आहे. इथे आता सर्व वड्यांवरती बदामाचे काप लावून झालेत. आता आपण इथे काढून घेऊयात. इथे बघा, अशा प्रकारे वड्या बनवल्यानं खायला एकदम मऊसूद आणि लुसलुशीत अशा बनतात. अशा प्रकारे मी इथे या ट्रेमधून सर्व वड्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघा, एक मी तोडून दाखवते, एकदम मऊ आणि अशी लुसलुशीत बनलेली आहे नारळाची वडी. हे बघा, खायला तर एकदम मस्त आणि एकदम मऊसूद अशी बनलेली आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.